नमस्कार, मी जया राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मनसेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांना निवेदन. 26/12/2024 रोजी विद्यार्थी सेनेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांना विद्यार्थी सेना जिल्हा उपाध्यक्ष गजानन कडणे यांच्या नेतृत्वात मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे वाशिम यांच्या अध्यक्षतेखाली वाशिम शहराध्यक्ष रविभाऊ वानखेडे, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, वाहतूक सेना शहराध्यक्ष उमेश टोलमारे यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. विषय: अनेक शाळेवरती CCTV कॅमेरे, पिण्याचे स्वच्छ पाणी, टॉयलेट बाथरूम व तसेच पटसंख्या अतिरिक्त विद्यार्थ्यांचा भरणा केलेला आहे व त्या शाळांमध्ये आग लागल्यास आग विझवण्यासाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी व शिक्षक कोणत्याही वेळेस येतात, कोणत्या वेळेस जातात. त्या व्यतिरिक्त शाळेच्या टायमिंगच्या व्यतिरिक्त मधल्या सुट्टीमध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनी हे बाहेर जात असल्यास त्यांच्या पालकांना कळविण्यात यावे. तसेच ज्या शाळेवरती सुविधा उपलब्ध नाहीत अशा शाळेंना नोटिसा देऊन कार्यवाही करण्यात यावी. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.